किल्ल्या सगळ्यात उपयुक्त पण सगळ्यात उपद्रवी वस्तू. उपद्रवी अशा करता की हरवण्यामध्ये त्या फार पारंगत असतात. अशाच किल्ल्यांची गोष्ट. लेखक शं ना नवरे. अमेरिकेतली माणसं काय वाटेल ते उद्योग करत असतात. मध्यंतरी एका इंग्रजी मासिकात वाचलं की एका अमेरिकन प्राध्यापकानं चक्क 1000 माणसांच्या मुलाखती घेऊन काही निष्कर्ष काढले. कशासंबंधी विचाराल तर हरवल्या जाणाऱ्या वस्तूंबद्दल. प्रत्येकाने बहुधा हरवणाऱ्या 10 वस्तूंची यादी दिली. सर्वांच्या यादीत किल्ल्या न चुकता होत्या. प्राध्यापकांनी निष्कर्षात म्हटलं होतं, वस्तू हरवते म्हणजे नेमकं काय होतं? वस्तू काही आपण होऊन हरवत नाही, आपणच ती हरवतो. आणि हरवतो म्हणजे तरी काय करतो? वस्तू ठराविक ठिकाणी व्यवस्थित ठेवत नाही. कधी ठराविक ठिकाणी ठेवलेली वस्तू दुसऱ्या कोणाला व्यवस्थित ठेवलेली वाटत नाही आणि तो ती वस्तू त्या जागेवरून हलवून दुसऱ्या जागेवर ठेवतो. किंवा कधी कधी ती वस्तू व्यवस्थितपणे कुठे ठेवली आहे ते आपल्या लक्षात व्यवस्थितपणे राहत नाही. हरवलेल्या वस्तूची आपण जेवढी जास्त शोधाशोध करतो तेवढी ती जास्त जास्त हरवत जाते. प्राध्यापक महाशयांचे एकूण निष्कर्ष अत्यंत मनोरंजक असेच आहेत. हल्ली हरवलेल्या जागेवरून शिट्टी वाजवून आपण कुठे आहोत ते सांगणाऱ्या किल्ल्या म्हणे अमेरिकेत निघाल्या आहेत. त्या कदाचित प्राध्यापक महाशयांच्या वरील निष्कर्षामुळेच असाव्यात. हे सगळं आठवायचं कारण असं झालं, गेल्या रविवारी आम्ही उभयता मालाडला हिच्या भाचीच्या मुलीच्या साखरपुड्याला गेलो होतो. भाचीकडे पोहोचेपर्यंत आपली भाची किती व्यवस्थित आहे, तिच्याकडचं प्रत्येक फंक्शन ती कसं व्यवस्थितपणे पार पाडते याबद्दल ही सतत बोलत होती. अशा गोष्टी अधूनमधूनच ऐकायच्या असतात, तशा मी त्या सतत अधूनमधूनच ऐकत होतो. दुपारच्या जेवणाला मोजकीच मंडळी होती. आम्ही दोघं, मालाडलाच राहणारी हिची बहीण सिंधू आणि तिचा नवरा, भाचीच्या नवऱ्याचे काही मित्र आणि त्यांच्या बायका. हिनं आणि हिच्या बहिणीनं आपल्या भाचीच्या व्यवस्थितपणाचं कौतुक करण्याची स्पर्धाच आरंभली. मी आणि माझे साडू, तुमची पत्नी बघा कशी बोर करतीये अशा नजरेने एकमेकांकडे बघत गप्प बसून होतो. दुसऱ्या विषयाकडे गाडी वळवण्याचा कुणीतरी मध्ये एकदाच प्रयत्न केला. त्यानं माझ्या पत्नीच्या आणि माझ्या मेहुणीच्या हातातल्या पर्सेस बघून म्हटलं, अरे तुमच्या दोघींच्या पर्सेस अगदी सारख्या कशा?
बंधुराजांनी यंदा भाऊबीजेला आम्हा दोघींना अगदी सेम टू सेम दिसणाऱ्या पर्सेस दिल्या आहेत, मेहुणी म्हणाली. प्युअर लेदरच्या आहेत, ही म्हणाली. आमचे बंधुराज देखील फार व्यवस्थित हो, प्रत्येक बाबतीत त्यांचा व्यवस्थितपणा बघून घ्यावा. मामा तशीच भाची. हे वाक्य कुणाच्या तरी तोंडून आलं मात्र आणि गाडी पुन्हा मूळ कंटाळवाण्या पदावर गेली. समारंभापूर्वी हिच्या भाचीने आपल्या गोदरेज कपाटाच्या किल्ल्या हिच्याजवळ दिल्या. म्हटलं, बिंदू मावशी, कपाटात सगळ्या महत्वाच्या वस्तू पैसे आहेत हां, गडबडीत किल्ल्या कुठेतरी पडतील, तू ह्या नीट तुझ्या पर्समध्ये ठेवून दे. हिने आपल्या पर्समध्ये किल्ल्या ठेवल्या. साखरपुड्याला संध्याकाळी खूप मंडळी जमली. समारंभ अतिशय थाटामाटात, काहीही गोंधळ न होता पार पडला. सगळ्यांनी समारंभाचं तोंड भरून कौतुक केलं. भाची राहण्याचा आग्रह करत होती तो मोडून आम्ही दोघं तिच्या घरून 8 वाजता निघालो. वेस्टर्न रेल्वे नंतर सेंट्रल रेल्वे करून 10च्या सुमाराला घरी पोचलो. आता पटला ना माझ्या भाचीचा व्यवस्थितपणा? बघा कुठे गोंधळ नाही, गडबड नाही. हिने सकाळची रेकॉर्ड पुन्हा वाजवायला सुरुवात केली. मी आपला हं हं करत राहिलो. अगदी प्रत्येकाने तिचं किती कौतुक केलं ते पाहिलं ना? मुलाची आई जाताना काय म्हणाली काही कल्पना नाही. आम्ही पुरुष मंडळी सगळी बाहेर गॅलरीत उभे होतो, सिगारेटी फुंकत ना. तुम्ही ऐकायलाच हवं होतं. मुलाची आई म्हणाली, तुम्ही प्रत्येक गोष्ट इतकी व्यवस्थित केलीत. कुठे गोंधळ नाही, गडबड नाही. अगं हे तू मगाशी बोलली होतीस, ते माझं म्हणून बोलले होते हो. आता पुन्हा बोलले ते मुलाच्या आईचं. एवढ्यात दाराची बेल वाजली. इतक्या रात्री कोण असेल या विचारात मी दार उघडलं तर दारात हिच्या भाचीचा नवरा. म्हणजे? आम्ही दोघांनी दचकून विचारलं. 2 तास गाडीत उभं राहून लोंबकळत इथे यावं लागलं. पाणी द्या आधी. पाणी पिऊन तो नव्यानं वैतागला. गोंधळ घालून मला सतावल्याशिवाय हिची एक देखील गोष्ट सरळ पार पडत नाही. मी हिच्याकडे पाहिलं. मी पाहणार हे जाणून तिने आधीच घड्याळाकडे नजर वळवली होती. पाहिलं, 11 वाजले. आता इथून धक्के खात मालाडला जाईपर्यंत 1:30-2 वाजणार. उद्या सकाळी साहेबांनी साला 8 वाजता ऑफिसात बोलवले. माणसाला काही झोप विश्रांती हवी का नको? अर्थातच हवी. मी बोलून गेलो. मी नुसताच बोललोय, तुमचं मत नाही विचारलेलं. तो माझ्यावरच डाफरला. तुम्हाला चहा कॉफी काही? हिने भीत भीत विचारलं. आधी तुमची पर्स आणा इकडे. तरी हिला सांगत होतो कपाटात ऑफिसचे महत्वाचे कागद आहेत, पैसे आहेत, किल्ल्या माझ्याजवळ देऊन ठेव. तर म्हणाली, तुमच्यापेक्षा मी व्यवस्थित ठिकाणी ठेवते किल्ल्या. मावशीची पर्स हे काय व्यवस्थित ठिकाण आहे महत्वाच्या किल्ल्या ठेवायचं? पण ही ऐकेल तर ना.
आता आधी तुमच्या पर्समधल्या किल्ल्या माझ्या हातावर टाका, मी पळतो. हिनी पळत जाऊन आतून आपली पर्स आणली, उघडली. म्हणजे? ही किंचाळली. सिंधूची पर्स माझ्याबरोबर कशी आली? हे मला विचारताय वर? भाचीचा नवरा आता हिच्यावर डाफरला. विचारते कसली हो, पण माझी आणि सिंधूची पर्स आज कधी नव्हे ती नेमकी सारखी होती. ते मला काही सांगू नका, आधी आमच्या कपाटाच्या किल्ल्या द्या, मी चाललो. हो पण मी कुठून देणार? त्या आहेत माझ्या पर्समध्ये आणि माझी पर्स गेलेली दिसतेय सिंधूकडे. दिसतेय म्हणजे नक्की माहीतच नाही तुम्हाला? आता उद्या साहेबाला काय सांगू माझ्या? ते मी काय सांगणार? मी तुम्हाला विचारलेलं नाहीये हो, मी स्वतःशीच बोलतोय. आधीच तो हरामखोर मला गोंधळ्या अव्यवस्थित म्हणत असतो. भाचीच्या नवऱ्यानं आपलं डोकं दोन्ही हातात धरलं आणि जमिनीवर बसून तो आपल्या बायकोला शिव्या पुटपुटू लागला. मी त्याला उठवलं, म्हटलं, आता असेच मालाडला जा, निदान शेवटची गाडी तरी मिळेल, तिथून तडक सिंधुताईंकडे जा. अहो पण मी, ही मध्येच बोलू लागली. तू एक अक्षर बोलू नकोस, यांना लगेच जाऊ दे. तुझी पर्स मी सिंधुताईंच्या हातात जाताना पाहिली होती. भाचीच्या नवऱ्याला बाहेर लोटून मी दार लावून घेतलं. ही म्हणाली, मी सांगत होते म्हणजे सिंधू आज रात्री अंधेरीला तिच्या नणदेकडे राहायला जाणार होती. मी दोन्ही हातांनी माझं डोकं धरलं आणि जमिनीवर बसकण मारली. म्हटलं, या किल्ल्यांना काय हरवण्याशिवाय दुसरा धंदा नसतो का?